हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आज संदीपच्या आईचं तेरावं होतं. ती कर्करोगाने जाऊन आज 13 दिवस झाले. त्याने त्याच्या आईने त्याला कधीच त्याच्या वडिलांबद्दल कळूच दिलं नाही. त्यांनी दुसरं लग्न केलं होतं. ते दुसऱ्या राज्यात स्थित होते. त्यांना दुसऱ्या बायकोकडून एक मुलगी देखील होती. हे सर्व काही संदीपला समजू नये म्हणून ती आसमात विलीन झाल्यावरही संदीपला वडिलांबद्दल कळू नये याची खास खबरदारी घेतली होती त्याच्या आईने मरणाआधीच. त्याची आई शेवटच्या काळात त्याच्या सावत्र बहिणीकडे होती केरळमध्ये. तिची इच्छाच होती की ती शेवटच्या क्षणापर्यंत आणि त्यानंतरही सगळे कार्य गावात व्हावी. अर्थातच कर्करोगाने पीडित असलेल्या आईला आधीच तिच्या मरणाची कुणकुण लागली होती. म्हणूनच ती संदीपकडून मुंबईतून मुलीकडे गावी जाऊन राहिली होती. आणि गावी भाषा वेगळी आईला बहिणीला येत असे पण संदीपला येत नव्हती. त्याला आठवलं, मरणापूर्वी तो सहकुटुंब गावी गेला होता तेव्हा सावत्र बहिणीने भाषेचा अडसर असूनही त्यांचं उत्कृष्ट पद्धतीने आदरातिथ्य केलं होतं. आई दोन बहीण भावांमध्ये दुभाषकाचं काम करत होती, कारण बहिणीला तामिळ यायची फक्त आणि संदीपला मराठी, हिंदी आणि इंग्रजी. संवाद साधताना आई असायची तेव्हा संवादाचा बट्ट्याबोळ व्हायचा सगळा. आणि आता तर आईच नाही त्याची मदत करायला. अचानक मन भानावर आलं संदीपचं. तो सहकुटुंब रेल्वेतून उतरायची तयारी करत होता. स्टेशन जवळजवळ येत चालत होतं तसं त्याचं मन परत हळूच आतल्या मनाला साद घालू लागले. त्याच्या मुलीला किती छान कपडे आणि सोन्याचे दागिने दिले होते बहिणीने. आणि हे कमीच की काय तिच्या शेजारणीनेही द्यावे? एवढी घनिष्ठता कुठे अनुभवली नव्हती त्याने. तो तिकडे गेला म्हणून सगळे ओळखीचे सोयरे येऊन त्याला सहपरिवारासह भेटून गेले. येताना कोणी खाली हात आलेच नव्हते. मिठाई आणि हे मोठे केळीचे घड घेऊन आले होते. त्याच्या छोट्या मुलीला कोण अप्रूप वाटलं होतं या गोष्टीचं. खूप खुश असायची त्याची मुलगी आणि बायकोसुद्धा गावी आल्यावर. संदीपच्या बायकोनेही खूप मदत केली होती तिच्या परीने आणि पाठिंबासुद्धा होता तिचा संदीपला. जेव्हा जेव्हा तिला सुट्टी असे ती संदीपला सांगे, जाऊन ये तू गावी आईकडे. तिलाही गावी खूप आपलेपणा वाटायचा, पण नोकरीमुळे एवढ्या लांब जाणं अशक्य व्हायचं आणि सारखी रजाही मिळणार नव्हती. पण त्याही परिस्थितीत दोघेही तडजोड करून सांभाळून घेत होते.
आणि गावी बहीण आईचं सगळंच प्रेमाने करत होती म्हणून या दोघांना खूप पाठबळ होतं तिचं. आई अचानक गेली आणि बहिणीच्या मुलीचा फोन आला आई गेल्याचा. ती पोलीस होती आणि तिला इंग्रजी चांगले अवगत होते. तिनेच कळवलं आई गेल्याचं. नाहीतर भाषेचा अडसर कसं कळालं असतं यांना मुंबईत. शेवटचं मुखदर्शनही लाभलं नसतं. आयुष्यभर सर लागून राहिली असती. संदीप जरी विचारात गुरफटलेला पण नजर मात्र चाणाक्षपणे इच्छित स्थळ आल्याचा सुगावा देऊन गेली. तो तडक सामान आणि कुटुंबांना रिक्षाने घेऊन बहिणीच्या घरी पोहोचला. बहिणीने सगळी तयारी करून ठेवली होती कार्याची. भाऊ वहिनीचीच वाट बघत होते. आणि आईचं तेरावं कार्य सुरळीत पार पडले बहिणीमुळेच. बहिणीने कसलीशी महत्त्वाची कागद संदीपच्या हाती सुपूर्त केली. बहिणीच्या मुलीने इंग्रजीतून संवाद साधला मामाबरोबर. मामा, हे आजीचे बँकेचे ठेवलेले पैशांचे तपशील. आई म्हणाली की तूच बघ त्याचं काय ते. संदीपने कागद उघडून वाचून पाहिला. आईने लाखो रुपये जमवून ठेवले होते आणि बहिणीने त्याकडे एकदम सहजपणे दिले. ना आढेवेढे, ना त्या पैशांवर हक्काची झालर. एवढा विश्वास. थोड्या दिवसातच जिथे लोक भांडतात भावाभावांमध्ये, बहीण भावांमध्ये, जिकडे आई वडिलांच्या मालमत्तेचे भांडवल होऊन मोठी मोठी भांडणं होतात, तिथे हा अनुभव अनपेक्षितपणे त्याला कायमस्वरूपी हक्काची बहीण देऊन गेला. जिथे भाषा समजत असूनही भावंड एकमेकांना सांभाळून समजून न घेता मालमत्तेच्या वादात अडकतात, तिथे हा प्रसंग सुखावणारा होता. संदीपचं मन आणि ऊर दोन्ही अभिमानाने दुथडी भरून वाहू लागले. त्याने आदरयुक्त नजरेने बहिणीकडे एक कटाक्ष टाकला आणि तो त्याच्या भाचीला म्हणाला, मी याचे समान भाग करेन आणि माझा हिस्साही बहिणीला कामाला आला तर चांगलंच आहे. त्याने मनात ठरवून टाकलं. निरोप घेताना संदीप आपल्या सावत्र बहिणीचा सख्खा भाऊ झाला होता. वास्तविक त्याने आत्तापर्यंत मित्रपरिवारात त्याचे अनुभव ऐकले होते. आई वडील गेले की आनंदाने एकत्र नांदवणारी भावंडं वेगळी होतात. संदीपला आई गेल्यावरही बहिणीच्या रूपात एक अनोखं नातं मिळालं होतं. आईपण देणारं, कायमस्वरूपी.